भारतीय दलित कोब्रा प्रमुख आदरणीय कोब्रा राजे एडवोकेट भाई विवेक चव्हाण यांना काल रात्री अन्नातून विषबाधा झाल्यामुळे त्यांची तब्येत खालावली होती. या तब्येतीची सुधारणा व्हावी यासाठी आदरणीय भिक्खू संघाची भाईंसाठी मंगलकामना व आशीर्वाद. यावेळी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने भाई विवेक चव्हाण यांच्या तब्येतीत सुधारणा व्हावा यासाठी बुद्धवंदना, तसेच भाईंनी लवकरात लवकर बरे व्हावे व पुन्हा सक्रिय व्हावे अशी सर्व आंबेडकरी समाजाच्या उपासक आणि उपासिकांची मागणी. NEWS24KHABAR.